आता तुम्ही बघू शकता जसं की दिवसाची सुरुवात आहे. सकाळचे साडेपाच वाजलेले आहे. पहिल्यांदाच आम्ही अक्कलकोटमध्ये इतका वेळ राहिलो, खूप छान वाटलं. लास्ट व्हिडिओत तुम्ही बघितलंच असेल, आम्ही बाळाप्पा महाराजांच्या मठामध्ये जेवण केलं आणि एकदम निवांत असं छान टाईम स्पेंड केला. आणि मग रात्रभर प्रशांतजी गाडी कमी स्पीडने चालवत आले, कारण की आमच्या गाडीच्या टायरचा बेरिंगचा बेरिंगचा ना बेरिंगचा प्रॉब्लेम झाला होता. स्पीडमध्ये चालवली असती तर चाक निघून गेलं असतं. आणि एक ताईंनी म्हटलं पण हे लांबचा प्रवास आहे तर थांबायला पाहिजे बुवा, मुक्काम करायला पाहिजे. पण तसं न करता मी आपलं सीट आडवं करून पडून घेतलं आणि प्रशांतजी साठच्या स्पीडने हळूहळू गाडी चालवत होते, म्हणून आम्हाला ऐंशीच्या स्पीडने, ओके, ऐंशीच्या स्पीडने चालवत होते, म्हणून आम्हाला आमच्या सोसायटीत पोहोचायला सकाळचे साडेपाच वाजलेले आहे.
ऐंशी, सॉरी.
आम्ही आमच्या सोसायटीमध्ये एंट्री करत आहोत. आणि हे बघा, घरामध्ये एंट्री केली मी. घरामध्ये येतेत आता पावणे सहा वाजलेले आहे.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे फ्रायडे. तुम्ही तर बघितलं, आम्ही सकाळी पावणे सहाला घरामध्ये एंट्री केली. आणि आता मी तर काय झोपलेली होती रात्रभर गाडीमध्ये. मला झोप लागत नाही गाडीत, तो भाग वेगळा आहे, परंतु मी सीट मागे करून अशी रिलॅक्स. आणि प्रशांतजी मात्र फुल नाईट ड्रायव्हिंग करत होते. मध्ये मध्ये थोडं थांबून पॉवर नॅप घ्यायचे. तर त्यांची बॉडी खूप पेन करते. गेलो आलो, एवढं ड्रायव्हिंग, एवढं ट्रॅव्हल. ट्रॅव्हनकोरमध्ये याआधी पण आम्ही गेलेलो आहोत. आणि मी याआधी सांगितलं तुम्हाला एकच मिनिट की मला मसाज करायला आवडत नाही, परंतु प्रशांतजींचा खूप आग्रह चालला की तुला पण गरज आहे, चल चल असं.
इयर पॅकेज घेत असतो ना, तर पॅकेजमध्ये आता बरेचसे स्लॉट असे आमच्याकडे वेळच नसल्यामुळे राहून जातात. मग ते स्लॉट माझे आमचे वेस्ट पण होतात. मी खरं दोघांच्या दृष्टिकोनातून घेतलेले पॅकेज असतात. महिला म्हणून म्हटलं की चल.
साडेनऊ वाजले. आता आम्ही जवळजवळ आठ दिवस नव्हतो इथे, पण हाऊस हेल्परला फोन केला तर तिने आज सुट्टी घेतली आहे. तर आता आल्यानंतर मी करेल तसं. घर सगळं बंद होतं, त्याच्यामुळे एवढं काही घाण झालेलं नाहीये, पण जी काही क्लिनिंगची थोडीफार कामं आहे ती मी आल्यानंतर करेलच. तर ओम धन्वंतरी नमः. हे बघा, ॲज ऑलवेज इथे ही अशी तयारी केलेली आहे. आता मी चेंज करेल आणि मग माझा मसाज सुरू होईल. इथे तुम्ही बघू शकता माझा मसाज झाला आहे आणि एक तर उन्हाळा आहे, बाहेर इतकं हीट आहे आणि त्या स्टीम घेतल्यामुळे माझी बॉडी पूर्ण अशी पिंक पिंक होऊन गे पिंक पिंक होऊन गेली आणि छान असा एक तास माझा मसाज झाला. बघा किती चप्पू चप्पू झाली मी, ऑइली ऑइली. तर चला आता निघतो आम्ही इथून. ऑलवेज रस्त्यात प्रशांतजींचे कामं होते आणि खूप लेट झालं, म्हणजे एक वाजलाय ऑलमोस्ट. आम्ही अजून काही खाल्लं नाही आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट स्वयंपाकाला लागली. कुकरमध्ये मी मसूरची डाळ लावली. आता घरामध्ये विशेष काही नाही पण आहे, तर मी सिंपल मसूरची डाळ आणि पोळ्या करते, कारण लागली आहे प्रचंड भूक. तर आता स्वयंपाक करून घेते, थोडी डस्टिंग वगैरे करायची, घर पण क्लीन करायचं आहे, मग आंघोळ करेल आरामशीर. आज माझा कपडे वॉश करण्याचा प्रोग्राम जोरात चालू आहे. जसं की मी घराबाहेर असते तेव्हा, म्हणजे कुणाच्याही घरी, माहेरी, बहिणीच्या, आईवडिलांच्या, शक्यतो कपडे मी धुवत नाही, तसेच आणते. जे गरजेचे असतं धुणं ते धुते, इनर गारमेंट वगैरे. तर पहिल्यांदा तर प्रशांतजींचा माझा टॉवेल लावला आणि मी काय करते, एक तासासाठी एकदम सगळे कपडे टाकून मशीन लावण्यापेक्षा पंधरा मिनिटासाठी आमच्या दोघांचे टॉवेल, पंधरा मिनिटासाठी फक्त व्हाईट कपडे, मग अर्धा तासासाठी बाकीचे सर्व कपडे. तर असं तीन चार वेळेस सकाळपासून माझं मशीन लावून झालेलं आहे आणि तो प्रोग्राम माझा चालूच आहे. आता बॅग ज्या आहे त्या मी अनपॅक करते. प्रशांतजींची बॅग आहे ही, ही अनपॅक करते.
आठ दिवस घरी नाही आणि त्यातली त्यात इकडे कन्स्ट्रक्शन एवढं चालू आहे, घर विंडो सगळं बंद असलं तरी पण घरात धूळ येते. तर प्रचंड म्हणजे धूळ प्रचंड नाही, थोडीफार धूळ सगळीकडे होती. तर मी बरीचशी क्लिनिंग केली, तुमच्याशी थोडीशीच क्लिप शेअर केली. इतकं आवरावर कपडे अनपॅकिंग वगैरे की संध्याकाळ होऊन गेली. आणि आज मी माझ्या या सोसायटीमध्ये असणाऱ्या मराठी मैत्रिणींना माझ्या घरी चहाला बोलवलं आहे. तर येतीलच त्या जरा वेळात, पण काही जणी काही का अडचणीमुळे येऊ शकत नाही, पण ज्या पण येतील पाच सहा जणी, तर तुम्ही बघालच. तर आता मी चहा वगैरे ठेवते त्यांच्यासाठी. इथे मस्तपैकी मी कमी पाणी आणि भरपूर दुधाचा आलं बिलं इलायची टाकून चहा बनवून ठेवलेला आहे. कप वगैरे घेऊन ठेवले. इथे बाऊल, आपला नमकीन, आपलं महाराष्ट्रीयन साधा मुरमुऱ्यांचा चिवडा. माझ्याकडे न्यूट्री चॉईसचे डायजेस्टिव्ह बिस्किट घेऊन आले. तर चहा आणि बिस्किट असा सिंपल आमचा माझा प्लान आहे. म्हटलं आल्या मैत्रिणी, मी सहाचा टाइम दिला होता, सहा वीस झाले. दूधवाला आलाय संध्याकाळचं दूध द्यायला. हॅलो,
आम्हीच आहे फर्स्ट.
हो <laughs> तेच मी आता मेसेज टाकला. सिक्स थर्टी झाल्या.
आम्ही बाहेरच होतो. हा.
बस.
नाही, मी तनु झोपलेला होता, मग मी रिक्षा घेऊन येणार होते.
हा हा
सुखदाला केला तुमचा.
हो हो बस ना. बाळ त्याला नाही आणलं?
नाही, त्यालाच घेऊन येणार होते, तो झोपला लगेच.
मग अच्छा.
मग माझ्या सासूबाई होत्या, त्यांना म्हटलं की तुम्ही थांबा, तो उठला तर मला फोन करा.
एकदा बघून घे, जमत असेल तर ये.
<laughs> Bye.
Bye bye.
हाय.
अरे सुखदाला फोन केला तर तिने बघितलंच नाही म्हणजे मेसेज.
हा, बापरे, <laughs> मग येते का?
तिच्याकडे कोणीतरी आलंय, माहित नाही कोणीतरी आलंय की नाही अजून.
हाय हाय एव्हरीवन.
हाय.
हाय.
कोणीतरी आलंय असं?
हा हा, तिच्याकडे आलंय.
अच्छा. हा हा.
हो हो.
मला वाटलं ऑफिसमध्ये बिझी असेल म्हणून.
गरम होत आहे ना खूप?
हो, खूप गरमी आहे.
हे बघ, पालक पनीर केलं होतं आज.
काय आणलं? <laughs> Thank you.
म्हणलं तुमच्या व्हिडिओमध्ये बघते की पालक पनीर खातात.
हो
ती आला.
छान बनवलेलं आहे.
हो, हे तुमचं स्वतःच घर आहे का?
तेव्हा ती दे बाई. नाही नाही, कंपनीचं अकोमोडेशन आहे आम्हाला.
अच्छा.
हो का?
ओ.
हो.
इतकं चांगलं केलंय मग इंटेरियर वगैरे.
फर्निचर वगैरे
हा, नाही पण म्हणजे त्याचे ओनर वेगळे, आम्हाला कंपनीने त्यांच्याच प्रोजेक्टमध्ये दिलं होतं मेफेअर म्हणून.
हा.
हा हो.
पण मग हा प्रोजेक्ट बघितला, हे आले होते कोणाबरोबर तरी, तर मग हे खूप आवडलं. मग यांनी कंपनीला ॲप्लिकेशन दिलं की मला इथे शिफ्ट व्हायचं आहे, इथून मला प्रोजेक्ट जवळ आहे. कोलूरला प्रोजेक्ट चालू आहे ना.
कोणता बोला प्रोजेक्ट?
कोलूरला बरंच फोर्टी एट फ्लोअरचे बनताय.
म्हणजे काय नाव?
हो.
ते काय आहेत म्हणजे?
त्यांना विचारून सांगेल. मला मा- म्हणजे मी विसरली आता.
अच्छा.
रेसिडेन्शियल प्रोजेक्ट विलास पण बनताय खूप मोठा, म्हणजे एकशे वीस एकर मध्ये.
राधिया वगैरे आहे का?
अरे बापरे! कुठं तिकडं कोल्लूरलाच?
मी जाते यांच्या इथे इथे जवळ, कोलूर इथे जवळच आहे ना.
हो हो, जवळच आहे. हम्म हम्म.
हा तिथे.
आपलं हेच त्या
तर
वाला जायचंय.
हां, फोर्टी एट फ्लोअरचे टावर बनताय तिथे आणि विलास पण बनताय खूपच.
हा, तू म्हणली होती त्यावेळेस पण.
हो हो
पहिली भेट आमचीच झालेली.
हा, मी नाही का टाकलं होतं संक्रांतीला बोर ऊस कोणाकडे आहे का, <laughs> विनिताने टाकलं.
बाकी कोणाला माहिती म्हणजे मी एवढं.
बघा, माझी मैत्रीण विनिता माझ्यासाठी पालक पनीर घेऊन आलेली आहे.
हा.
शूट ऑलरेडी चालू आहे ना.
पटकन.
ती माझे सगळे व्हिडिओ आठवणीने बघते आणि ती माझ्यासाठी पालक पनीर घेऊन आली. Thank you Vinita. करतो ना, आपलं तोंड साऊथला होतं, आता आपल्याकडे नाही साऊथ
हा ना, हा हा.
साऊथला नाही होत, उत्तरेला होतं.
हो ना.
देवाचं तोंड उत्तरेकडे आहे तुमचं. नाही नाही.
रोजच्या पूजा करायचा देव्हारा माझा इकडे.
आणि तुझं इथे येतंय एंट्री केल्यावर आपलं असं
अच्छा. हा. हो,
हा,
आहे.
आमचं पूर्व पश्चिम आहे बरोबर.
हा हा, ती रूम घेतली तू तसं.
हे बघ माझं रोजचं.
आता ह्यांनी पण जरी असं केलं असतं ना, मग आलं असतं.
अच्छा,
हाय की नाही?
हो, मग छान झालं असतं.
हा.
हम्म.
तुम्हाला इकडे करायला पाहिजे होतं मग ते.
तुम्ही एक दुसरा लावू शक, म्हणजे असं जस्ट शेल्फ आणून.
हो, इकडे असं फेस पाहिजे. हे बघ ना, माझा इथे.
हा हा चालतंय ना, किती छान आहे.
हो, आम्ही काय दोघंच असतो इकडे.
टू थ्री थ्री एट केलाय का मग म्हणजे?
मग मध्ये देव्हारा ठेवला
हा.
आपलं हॅलो.
आणि काय होते की पंचवीस लाख घेतले म्हणून ते संपलं.
बापरे, याचा
काय पण ना मग पूर्ण सगळ्या.
ती मला भेटते खाली.
जास्त आहे.
हॅलो,
हो.
हो.
हाय.
बेड वगैरे पण नाही वाटतं.
आणि इथे हे वगैरे नाही लावलंय ना, असं बॉर्डर वगैरे?
पूर्ण या रूम मध्ये सगळे आहे ना कबड तिकडे हे
हा, हीच का?
हो.
मध्ये.
थोडी जास्तच आहे.
हे जास्त केल्या कबर्ड्स मला वाटतं.
ते तर म्हणली तिकडे जाऊ नको, तिथं काय आहे, मुंग्या आहे, मुंग्या आहे.
ही जास्त जागा आहे का काही? आमची पण आहे, पण ही जास्त जागा आहे का?
नाही.
हा, ही जास्त जागा आहे का?
चावल्या.
आपल्याला एवढे नाही आला.
आपला म्हणलं तर
इकडे केलंय ना, पण ही जा-
या साईडला हा, ही
हा.
जागा जास्त वाटत.
जागा जास्त वाटतंय ना, तसा विचार केला तर.
नाही नाही, ह्यांनी विड्थ कमी घेतलेली आहे ना ग, बघ ना.
वारा सुटलाय. काय करते ही? काय शूटिंग चाललंय?
आपल्या इथं किचन येते ना, त्याच्यामुळे तुला वाटायला आहे ना ते सगळ्या पाऊस वाटतोय.
अरे पा- पाऊस येणार आहे की काय?
दाखव काय आहे?
ती म्हटली, आमची कन्या म्हटली, मी आधी वर जाऊन तिथे जाऊन बघणार आहे बाहेर वरून खाली कसं दिसतंय.
बघ ना.
म्हटलं बघ तुला काय दिसतंय का.
तर माझ्या मैत्रिणींना चहा बिस्किटला बोलवलं होतं आणि जवळजवळ दोन तास, दीड पावणे दोन तास आम्ही एवढ्या गप्पा मारल्या, एवढं छान वाटलं, एवढं छान वाटलं. सगळे सगळे विषय आपण बायका एकत्र आल्या की आपल्याला असं होतं, बिचारे प्रशांतजी केव्हाचे आले आणि ते आले आणि मग ते सहज सगळ्यांना हाय हॅलो करून बेडरूममध्ये चालले गेले. तर आता मी चेंज करते आणि प्रशांतजींना खायला देते. गुड न्यूज शेअर करायची आहे. हां, गुड न्यूजच म्हणावी लागेल. ॲक्च्युली तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला असेल, ज्यावेळेस मी सिन्नरला गेली होती आणि माझ्या बहिणीने मसाला बनवला होता, माझ्या मोठ्या बहिणीने, बबला अक्काने, तर मी तिला जस्ट व्हिडिओमध्ये विचारलं होतं की कोणी जर व्ह्युअर्सने व्हिडिओ बघून मसाला मागितला तर तू तो देशील का असं, तर ती बोलली होती हो. आणि मला तुम्हाला सांगता आणि खूप आनंद होतोय की जो माझ्या बहिणीने तीन किलो मिरचीचा मसाला केला होता, जो की अकरा किलो भरला होता, तो पूर्णच्या पूर्ण विकला गेला. येस, तर खूप छोटीशी गोष्ट असू शकते कुणासाठी किंवा आहे, परंतु माझ्या बहिणीसाठी खूप मोठी आहे. Not because of money. तर मी तुम्हाला सांगते, ज्या मैत्रिणी रेग्युलर व्हिडिओ बघता त्यांना कल्पना असेल की माझे मेहुणे दोन चार वर्षापूर्वी त्यांना देवाज्ञा झाली दोन हजार अठरामध्ये आणि गव्हर्मेंट जॉबला होते ते. आणि देवाच्या कृपेने माझ्या बहिणींची माझ्या बहिणीची फायनान्शियल कंडिशन ओके ओके आहे. स्वतःचं घर आहे, थोडीफार शेती आहे, गुणी मुलं आहेत. तिचा मोठा मुलगा सोनू आमचा वडिलांच्या जागेवर फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये कामाला लागला. आता छोटाही काही नाही तर काही छोटा मोठा उद्योग करत असतो. मुलीचं लग्न झालं, नातवंड वगैरे सगळं छान. परंतु ती एक मोठी उणीव की मेहुणे खूप लवकर वयाच्या बावन्नाव्या वर्षी अल्पशा आजाराने त्यांना देवाज्ञा झाली. तर पार्टनर जाणं हे खूप मोठं दुःख असतं. बाकी सगळं व्यवस्थित आहे, परंतु ती एक मोठी उणीव. आणि दोन हजार अठरा आणि आज दोन हजार पंचवीस, जरी सहा सात वर्ष झाले, परंतु एकही दिवस तिचा असं जात नाही की तिला दाजींची आठवण येत नाही. आणि जेव्हा माणूस एकटं असतं, अंथरुणावर पडतं, झोप येत नाही, डोक्यामध्ये हजार विचार येतात, आठवण येते, माणूस रडतं. आणि आम्ही बहिणी बहिणी असल्यामुळे ती आमच्याबरोबर शेअर करते. आणि बबला अक्का आणि मी पण खूप क्लोज आहे, तुम्ही बघतच असाल. तर काय होतं माहिती का, जेव्हा स्ट्रेस असतो, कुठल्या गोष्टी डोक्यामध्ये विचार चालू असतात, तर आपल्याला झोप येत नाही. आणि त्यातली त्यात घरात सून काम करायला विशेष असं काही काम पण नाही, थोडंफार नातवंडांना सांभाळणं वगैरे, सुनेला मदत करणं. आता काय झालं माहिती आहे का, एक नवीन उद्योग मिळाला आणि तो मसाला विकला गेल्यामुळे आता खूप आनंदी झाली. तिला एक खूप असा उत्साह आला. आणि मी एक ॲज अ छोटी सिस्टर मी तिला मोटिवेट केलं की तू मन लावून कर बुवा, बघ तू करू शकते याच्यामध्ये. आणि आम्ही खरं सांगते, आम्हाला वाटलं नव्हतं की एवढा सगळ्याची सगळा विकला जाईल. फर्स्ट ऑफ ऑल तर त्या सगळ्या मैत्रिणींना ज्यांनी माझ्या बहिणीकडून मसाला घेतला त्यांना मी मनापासून धन्यवाद म्हणेल. एक दोन ताईंचे कमेंट पण आले की आम्ही मसाला घेतला, खूप छान मसाला आहे. तर ज्या पण मैत्रिणींनी माझ्या बहिणीकडून मसाला घेतला तर thank you so much. आणि झालं काय माहिती आहे का, तिने तो बनवला होता तिच्यासाठी, अकरा किलो तिच्यासाठी वर्षभरासाठी. मग आम्ही लहान बहिणी गेलो की आम्हाला थोडा थोडा बानोळा द्यायचा, तिची स्वतःची मुलगी पण आहे तिला द्यायचा.
तर मग आता तो विकला गेल्यामुळे आता तिने डायरेक्ट त्याच्या दुप्पट I think की काय आणखी, म्हणजे आता ती जास्त क्वांटिटीमध्ये मसाला बनवते. I think वीस एक किलो मसाला ती बनवत आहे. तिने परत नवीन सामान आणलं. छोटीशी क्लिप माझ्याशी शेअर केली, मी ती तुमच्याशी शेअर करेल. तर आता ती परत मसाला बनवते. तर मला तुम्हाला हेच म्हणायचं आहे की तुमच्यापैकी ज्या मैत्रिणींना मसाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर तिने काही केलंच पाहिजे असं काही नाही. परमेश्वर कृपेने सगळं चांगलं आहे, परंतु जेव्हा माणूस काम करतं ना तेव्हा माणूस थकतं आणि थकल्यानंतर माणसाला पटकन झोप येते. आणि आपण जेव्हा दोन पैसे कमवले त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो आणि तो एक आनंद, तो एक समाधान तिच्या मनाला, आणि मग त्या याच्यामध्ये पण ती जरा रिलॅक्स राहील, तिच्या कामामध्ये वेळ जाईल, ती व्यस्त राहील, ह्या गोष्टीचा मला खरोखर आनंद आहे. तर तुम्हाला कोणाला मिरची मसाले पाहिजे असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. काही अडचण आली तर तुम्ही कमेंट करा आणि तुमच्या अडचणीचं निवारण केलं जाईल. आणि पुन्हा एकदा ज्या मैत्रिणींनी माझ्या बहिणीकडून मसाला, इव्हन काही मैत्रिणींनी मिरचीसुद्धा घेतली, तर मनापासून तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. मी खूप हॅपी आहे अक्कासाठी.
तर लास्ट टाईमचा मसाला भाजला तेव्हा आम्ही बरोबर होतो. हे बघा, आता नवीन मसाल्याची तयारी चालू आहे. मसाला भाजला गेला आहे आणि हिंग कुटते अक्काबाई. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. मसाला हवा असेल तसा कमेंट करा आणि व्हिडिओमध्ये मी नंबर दिला आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा.